नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतिक आहे. मी एक तरुण पण एकटाच असायचो. तसे माझे मित्र होते, पण गेले काही दिवस झालं मित्राची आणि माझी भांडण होती. त्यामुळे मी एकटाच राहायचो. एकटा असल्यामुळे मनात खूप वेगळे विचार येत असायचे. त्याच्यात मला कोणी मैत्रीण नव्हती. खूप एकटा पडलो होतो. आमच्या शेजारी एक बाई राहायला आली होती. ती तिच्या प्रियकरासोबत राहायची. सगळ्यांना माहीत होतं की त्यांचं दोघांचं गाव वेगळं आहे, पण तिचा प्रियकर तिला खूप त्रास द्यायचा. ती सतत दुःखी आणि एकटीच असायची. सतत ती रडत असायची, कारण की तिचा प्रियकर तिला जरासुद्धा प्रेमाने बोलत नसायचा. त्यांच्या भांडणाचे आवाज सगळ्यांना यायचे. आम्ही शेजारी असल्यामुळे नेहमीच त्यांचे भांडण झाल्याचं आम्हाला समजायचं. मग ती एकटी असायची. एक दिवशी झालं असं, संध्याकाळी असंच तिचं भांडण झालं होतं. ती घराच्या बाहेर बिचारी एकटी बसली होती. तिला घराच्या बाहेर काढून त्याने दरवाजा लावला. ती खूपच दुःखी होती. तिला गरज होती. त्यामुळे मी म्हटलं की काय झालं? ती म्हटली काही नाही. मी म्हटलं की चला तुम्हाला काही पैसे देतो. त्यावेळेस ती म्हटली नको, मला दुसरीकडे रूमच बघा. मी म्हटलं की अहो पण तुमचे ते. त्यावेळेस ती म्हटली मला त्याच्यापाशी नाही राहायचं, एक दिवस पण मी सुखी नाही. त्यावेळेस असंच मी तिला एक रूम घेऊन दिली होती. तिथे ती राहायची आणि तिला काय गरज लागली की ती मला फोन करत असायची. पण एक दिवशी रात्री तिने मला घरी बोलवलं. त्या दिवशी मात्र मी पण तिच्या घरी गेलो. संध्याकाळ झाली होती, पण रात्री तिच्या घरी गेलो आणि तिने मला माघारी येऊन दिलं नाही. नक्की तिने माझ्यासोबत काय केलं आणि तिथून पुढे मी पण रोज तिच्या रूमवर जाऊन काय काय करू लागलो, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार. त्या दिवशी माझं आणि मित्रांचं जरा जास्तच भांडण झालं. नेहमी भांडण होतं की माझे जवळचे मित्र पण आता आधीसारखं मला जरासुद्धा विचारायचे नाही. त्यांचा वेगळाच ग्रुप पडला होता. मी सतत मित्रांसोबत असायचो, पण आजकाल मित्र माझ्यासोबत खूपच वेगळंच वागत असायचे. त्यांना दुसरे मित्र झाल्यापासून. मी तरुण होतो, मात्र नोकरी नव्हती. त्यामुळे दिवसभर आईवडिलांच्या जीवावर बसून खायचं एवढंच काहीतरी होतं. मी पहिल्यापासून खूप लाडात वाढलो होतो. नेहमीच मी स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं आणि खूपच मी देखणासुद्धा होतो. पण अजूनपर्यंत मला कोणी गर्लफ्रेंड आणि कोणी मैत्रीण नव्हती. त्याची पण मला खूप खंत वाटत असायची, कारण की माझ्यात एवढी हिंमत नव्हती की कोणी एखादी माझी प्रेयसी होईल असे. आमचं घर जिथे होतं ते फ्लॅट होता. आजूबाजूला पण फ्लॅट होते. आम्ही पाचव्या असलेल्या त्या मजल्यावर राहायचो. आमच्या घराच्या शेजारी एक दुसरा फ्लॅट होता. इथे जास्त करून कपल लोकच राहत असायचे आणि किंवा फॅमिलीसोबत. आम्ही ज्या एरियामध्ये होतो तिथे शेजापाजाऱ्यांना कुणाचं काहीच पडलेलं नसायचं. कोण काय करतंय. चांगल्या एरियामध्ये राहायला होतो. जास्त करून मी घरीच असायचो. माझे आईवडील दोघं पण नोकरीला जायचे आणि दिवसभर ते बाहेर असायचे. संध्याकाळीच घरी यायचं व्हायचं. तसं आमचे नातेवाईक खूप लांब होते, त्यामुळे कोणत्या नातेवाईकांचा आणि आमचा कधीच संपर्क आला नाही. एक दिवशी झालं असं, संध्याकाळी मी घरात एकटा होतो. अचानक मला कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज आला. त्यावेळेस मी जाऊन पाहिलं तर हा आवाज शेजारच्या रूममधून येत होता. आवाजावरून वाटत होतं की कोणाची तरी भांडण होत आहे. मी त्या बाईला पाहिलंसुद्धा नव्हतं, पण अचानक ती बाहेर आली आणि मी पाहतच बसलो. खूपच देखणी होती आणि खूपच सुंदर होती. असं वाटत होतं की तिच्यावरून नजरच खाली घेऊ नये. एवढी सुंदर, गोरीपान आणि साडीमध्ये खूपच खुलून दिसत होती. ती बाहेर आली तशी मी थोडासा आत गेलो आणि घरामध्येच उभा राहिलो. दाराच्या आडून मी ऐकत होतो. तिचा कोणी होता तो व्यक्ती खूपच तिला ओरडून बोलत होता आणि खूप खूप वाईट म्हणत होता. त्यावेळेस ती त्याला बोलत होती, तुझ्यासाठी तर मी सगळ्या घरातल्यांना सोडून सगळ्यांच्या विरोधात तुझ्यासोबत इकडे निघून आले. तू माझ्यावर प्रेम करतो म्हणून. तू तर म्हटला लग्न करू. त्यावेळेस तो म्हटला की हो, आता म्हटलेलं, पण माझ्या अजिबात तुझ्यासोबत राहायची इच्छा नाही. मला पण तुझ्यावर प्रेम वगैरे काही नव्हतं, फक्त आपला टाइमपास. हे ऐकल्यानंतर ती खूपच रडत होती. तिचे हे ऐकून आजूबाजूचे पण दारात येऊन उभा राहिले. त्यावेळेस त्याने तिला आतमध्ये घेतलं आणि मी लगेच बाहेर आलो. मी लगेच कान लावून ऐकू लागलो आणि तो म्हटला की माझ्यापाशी तू नको राहू, मी दुसऱ्या मुलीशी लग्न करणार आहे. हे ऐकल्यानंतर मला खूपच वाईट वाटलं आणि आता खरंच समजलं होतं. त्या दिवशी रात्री खूप उशीर त्यांचा गोंधळ चालू होता. मी माझ्या रूममध्ये होतो. नंतर मी पण जाऊन झोपलो. मी सकाळी नेहमी लवकर उठायचो आणि गार्डनमध्ये फिरण्यासाठी सकाळी जात असायचो. सकाळी त्या दिवशी मी जात असताना पाहिलं की ती मात्र घरात होती. दरवाजा त्यांचा लावला होता. तिकडून ते माघारी येताना मी पाहिलं दरवाजा उघडा होता आणि कोण तो व्यक्ती असेल तो निघून गेला होता. बिचारी ती एकटी होती आणि थोडीशी घराबाहेरचं झाडून घेत होती, म्हणजे फ्लॅटच्या समोरचं. त्यावेळेस तिथून जाताना तिने माझ्याकडे पाहिलं. आमची नजरानजर झाली. तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं की रात्री कदाचित तिची झोप झाली नसेल आणि तिने जणू काही सगळी रात्र रडूनच घालवली असेल असं तिच्या चेहऱ्यावरून वाटत होतं. कारण की ती खूपच अस्वस्थ दिसत होती आणि खूपच व्याकुळ, जणू काही तिला कोणाची तरी गरज असल्यासारखं भासत होतं.
मी जास्त बोललो नाही, तिथून गेलो आणि मी फ्रेश वगैरे झालो. सकाळी नाश्ता केला होता. घरातले लवकरच कामाला जायचे. मला आता 12 वाजले होते. खूप भूक पण लागली होती. मी तसा सकाळी लवकर नाश्ता करायचो आणि दुपारी निवांत जेवण आणि नंतर दिवसभर फिरणे किंवा मोबाईलमध्येच पाहत बसणे असं चालू असायचं. दुपारी मी ज्यावेळेस आलो, अचानक माझा दरवाजा वाजला. कोणीतरी आलं होतं. मी पण आश्चर्यचकित झालो. कोणी शेजापाजारी तर नसतील आणि असं अचानक कोणीच येत नाही. मी हळूच दरवाजा उघडला तर समोर ती शेजारीण होती. त्यावेळेस मी म्हटलं की काय हो, बोला ना. त्यावेळेस ती म्हटली की मोबाईल मिळेल का? मी म्हटलं की हो, काही काम होतं का? त्यावेळेस ती मला म्हटली हो, मला एक फोन करायचा होता. सुरुवातीला मला पण धाकधूक होत होती की नक्की हिला फोन कोणाला लावायचा आहे, ह्या फोनमुळे जर काही झालं तर. मी म्हटलं की हो, पण तुम्हाला फोन कोणाला करायचा आहे नाही का, काही अडचण नाही ना? त्यावेळेस ती म्हटली नाही अहो, पण रात्री तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं आणि मी सगळं ऐकलं. त्यावेळेस ती म्हटली नका तुम्ही काळजी करू, मी माझ्या घरी नाही फोन लावणार, माझी एक मैत्रीण आहे आणि तिलाच मला फोन लावायचा आहे. मी म्हटलं नक्की ना? ती म्हटली हो. तिने खरंच तिच्या मैत्रिणीला एका फोन लावला. त्यावेळेस तिची मैत्रीण म्हटली की तू इकडे नको येऊ, त्यावेळेस तू तिकडेच राहा आणि इकडे आली तर घर तुझं काही खरं नाही असं म्हटली. त्यावेळेस त्या म्हटल्या मी तुझ्या घरी येऊ का? त्यावेळेस तिची मैत्रीण म्हटली की नको नको, तुला जर माझ्या घरी पाहिलं तर उगाच काहीतरी अगदीच माझ्यावर संकट येईल आणि माझा नवरा माहिती आहे ना, माझे सासरचे लोक, बरं जाऊ दे, आता तू फोन केला आहे नंतर फोन नको करू, नाहीतर ह्या फोनमुळे तुझ्यामुळे माझंच संसारात काहीतरी विघ्न यायची. हे ऐकून तिने फोन ठेवला. हिला मात्र खूप वाईट वाटलं. त्यावेळेस तिचे डोळे भरले होते. मी म्हटलं की काय झालं? तिने म्हटली काही नाही आणि माझा मोबाईल फोन दिला. ती जाऊ लागली तोपर्यंत मी म्हटलं ऐका ना. तर तिने थांबली आणि म्हटली काय, तुमचं नाव काय आहे असं मी विचारलं. त्यावेळेस तिने तिचं नाव पूनम सांगितलं. मी म्हटलं की रात्री खरं काय झालं सांगाल का? ती म्हटली की हो, माझं ह्या व्यक्तीसोबत ज्याच्यासोबत मी राहते त्याच्यावर खूप प्रेम होतं, आम्ही खूपच भेटायचो आणि एका गावाकडले. शेवटी तो मला म्हटला की चल आपण जाऊन लग्न करू, म्हणून मी त्याच्यासोबत आले. पण कशाचं काय, काहीच नाही, तो दुसऱ्याच मुलीसोबत लग्न करणार आहे, तो घरच्यांचं ऐकून, तर मी कुठे जाऊ? हे ऐकून मला खूपच वाईट वाटलं. तिने निर्णय स्वतःच्या मनाने घेतला होता, त्यामुळे काही चुकीचं बरोबर हे तिने विचार केला असेल असं मी म्हटलं. त्यावेळेस ती म्हटली की बरं जाते, नाहीतर त्याने पाहिलं तर अजूनच होईल. तो कुठे गेला आहे असं मी म्हटलं. त्यावेळेस ती म्हटली की त्याचं नाव समर्थ आहे, पण तो आता गेला आहे कुठेतरी काम शोधाय किंवा काय, मी जाते असं म्हणून ती गेली. मी मात्र त्या दिवशी खूपच काळजीत होतो. नाही, होईल व्यवस्थित, त्याचं पण हिच्यावर जर प्रेम असेल तर सगळं होऊ शकतं. पण मी मात्र एकटा होतो त्यांचं ते सिच्युएशन पाहून. तशी दिसायला खूपच देखणी होती. तिला पाहून तर माझं मन कासावीस झालं होतं. खरंच खूपच कमालीची दिसते. एकदा का होईना तशी मैत्रीण भेटायला पाहिजे असं माझं मन म्हणत होतं. असाच संध्याकाळ झाली. पुन्हा संध्याकाळी मला तो आवाज आला आणि पुन्हा त्यांचं ते भांडण चालू झालं. ती बाहेर रडत होती. मी मात्र काहीच बोललो नाही. दोघांच्या मध्ये नको पडायला असंच मला वाटलं. मी नंतर घरी आलो. संध्याकाळी झालं असं की ती खूप उशीर घराच्या बाहेर होती आणि तिला घराच्या बाहेर काढलं होतं. कोणी त्यांचं भांडण मिटवण्यासाठी पण पुढे नाही आलं. शेवटी कोणालाच माहिती नव्हतं की ते कोण होते. सगळ्याला वाटायचं की ते नवरा बायको आहेत, पण त्यांचं तसं काही नव्हतं. तिने रात्र खूप वेळ बाहेर बसून घालवली. नंतर सकाळी मला दिसलं की कधी ती घरामध्ये गेले ते. मी जास्त काही बोललो नाही. पण दुसऱ्या दिवशी दुपारी मी तिची वाटच पाहत होतो, कधी एकदा ती बाहेर येते. नेमकी तो व्यक्ती म्हणजे समर्थ बाहेर गेल्यानंतर ती घराच्या बाहेर आली. तिने रडत होती. मी म्हटलं की काय झालं? बघा ना, ते मला किती त्रास देतात. मला आता म्हणते इथून निघून जा. आता मी कुठे जाऊ याचा विचार करून मी घरातून तर निघून आले. आणि आता मी म्हटलं हो, नका काळजी करू. तिने मला सांगितलं, माझी मदत कराल का? मी म्हटलं हां, काय? त्यावेळेस ती म्हटली इथे कुठे रूम मिळते का पहा ना, मी तिथेच राहीन आणि तिथंच कोणतं तरी काम करेन आणि त्याच्यावर घर चालवेन. मला तर हे ऐकून थोडंसं वेगळंच वाटलं, पण बिचारीची मदत करणं हे माझं भागच होतं, माझं कर्तव्य होतं. म्हणून मी एका ठिकाणी रूम पाहिली. रूम अगदी साधीच होती. त्यावेळेस पहिल्या वेळेस मी तिला थोडेफार पैसे दिले होते. ती म्हटली तुमचे उपकार कसे मानू ते समजत नाही. मी म्हटलं काय नाही, आमची चांगली आता मैत्री झाली होती. ती अचानकच तिकडे निघून गेली. त्यावेळेस तिच्याकडे ना फोन होता ना काय. त्यावेळी ती म्हटली तुम्ही संध्याकाळी नाहीतर अधूनमधून येत जावा, पण त्यात कुणाला सांगू नका. मी त्या शेजारच्या व्यक्तीला पाहिलं, तो मात्र अगदी निवांत होता. ही निघून गेले म्हणून तो आहे तसाच होता, त्याच्यामध्ये काहीच बदल झाला नव्हता. तो पण अगदी निवांत. त्यावेळेस मी पाहिलं की त्या शेजारच्या व्यक्तीनं तर दुसऱ्याच बाईला घरात आणले. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो. त्याने जरासुद्धा वेळ अगदीच वाटसुद्धा पाहिली नाही की ती माघार येईल का. मी संध्याकाळी जेवण झालं आणि बाहेर फिरायला म्हणून तिच्या रूमकडे गेलो. तिची रूम इथून तशी खूप लांब होती. बाईकवर जायला खूप वेळ गेला. त्यावेळेस ती माझीच वाट पाहत बसली होती. ती म्हटली की अहो किती उशीर, मी तुमची वाट पाहत होते. मी म्हटलं जेवण केलं का? ती म्हटली हो. घरामध्ये तसं तिच्या जेवण बनवायला काहीच नव्हतं. मी थोडेफार पैसे दिले होते, त्याच्यावरच तिने जेवण केलं.
आम्ही खूप वेळ बोलत होतो. मी म्हटलं की तुम्हाला मी काम शोधतो. घडलेला शेजाऱ्याचा विषयी तिने विचारलं. मी सांगितलं की तो अगदी निवांत मजेत आहे, त्याला काहीच तुमची गरज नव्हती. ती म्हटली, हो ना, बघा ना, मी त्याच्यासाठी खूप काही केलं आणि त्याला माझी जरासुद्धा कदर नाही. आणि तुम्ही अनोळखी आहेत तरी पण तुम्ही किती माझी मदत केली. मी म्हटलं की आव जाऊ नको बोलू, अगं आपण एका वयाचे आहोत, उलट मी तुझ्यापेक्षा थोडासा मोठा असेल. त्यावेळेस ती म्हटली, नाही, पण मी तुम्हाला एक मित्रापेक्षा खूप काही मानते. ती मला आवाजावं बोललं की मला कसं तरीच व्हायचं नकळत, पण माझ्या मनातल्या भावना चांगल्या जाग्या होत असत्या. आम्ही खूप बोलत होतो. बोलता बोलता वेगळाच विषय रंगत गेला. ती म्हटली, तुम्ही पण सतत घरी दिसायचे, तुम्हाला असेल कोणीतरी मैत्रीण. किती नशीबवान आहे ती मुलगी जिच्यासोबत तुमचं प्रेम आहे. मी म्हटलं, कशाचं काय, कोणीच नाही अहो, काय करणार. ती म्हटली, म्हणजे आता मला कोण होकार देणार, मला कधी कोणत्या मुलीने पाहिलं पण नाही आणि मला पण कोणत्या मुलीला बघितलं की काळीज धडधड करतं. ती म्हटली, एवढंच होईल की त्याच्यात काय, तुम्हाला कशी मैत्रीण पाहिजे असं तिने विचारताच मग मी लाजलो. म्हटली, बोला ना, काय झालं हो? मी म्हटलं, तुमच्यासारखी. त्यावेळेस ती आश्चर्यचकित झाली, माझ्यासारखी नक्की कशी? मी तिला म्हटलं, तुमच्यासारखी दिसायला सुंदर, देखणी, मला तुम्ही खूप आवडता. ज्या दिवशी मी पहिल्यांदा पाहिलेलं त्यावेळेसच माझं मन तुमच्यावर आलं. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली आणि म्हटली, खरंच की असंच म्हणताय? मी म्हटलं, हो. आम्ही तिथे बोलू लागलो. एकामेकाच्या मनातल्या गोष्टी आम्ही जाणून घेतल्या. मला तर ती खूप आवडली होती. हळूच ती माझ्या जवळ आली आणि म्हटली, आजपासून तुमचीच जणू काही मी प्रेयसी असल्यासारखं मला वागवा. मी लगेच खूप आनंदी झालो. म्हटलं, खरंच का? मला तर खूप आवडेल. एकमेकांच्या जवळ होतो. हळूच तिने हात माझ्या हातावर ठेवला. तिच्या हाताच्या स्पर्शाने मी वेडापिसा झालो. ती म्हटली, हो, बनवाल ना मला मैत्रीण? तिचे गोड आणि मंजूळ आवाजानेच मी अगदी हैराण झालो होतो. मी लगेच होकार दिला. हळूहळू आम्ही एकमेकांच्या डोळ्यात अगदीच विरघळून गेलो. एकमेकांच्या डोळ्यानेच एकमेकांच्या भावना समजून घेऊ लागलो. मी तिच्याजवळ गेलो आणि चालू झालो. माझी करण्याची पद्धत खूपच निराळी होती. पहिलाच अनुभव, मात्र तिला चांगलाच अनुभव होता. तिने मला जवळ ओढलं आणि ती पण चालू झाली. एकमेकांच्या मिठीत सगळीच रात्र प्रेमात गेली. मला कसलंच भान उरलं नाही. खरंच हा आनंद खूपच निराळा होता, खूपच कमालीचा होता. मला तर तिला जरासुद्धा वेगळं करू वाटत नव्हतं. असं वाटत होतं तिच्यावर असंच प्रेम करत राहावं. त्या दिवशी सगळी रात्र आम्ही एकमेकांच्या मिठीत एकमेकांच्या आम्ही भावना चांगल्याच आनंदित घालवल्या. खूप सुख भेटलं होतं तिला पण. खूप प्रेमानं मी तिला आदर दिला होता आणि तिला समजलं की खरंच ज्या व्यक्तीला खरी आपली गरज आहे त्या व्यक्तीसाठी आपण प्रेम केलं आणि त्या व्यक्तीला वेळ देणं खूपच गरजेचं आहे आणि जिथे कदर नाही तिथे राहणंसुद्धा चुकीचं आहे, असं ती म्हटली. आणि मग काय, तिथून पुढे आजपर्यंत साधारणतः 2 वर्ष झालं मी तिला एक रूम घेऊन दिले आहे. पाहिजे तेव्हा जातो आणि तिला भरपूर प्रेम करतो. तर कशी वाटली कथा नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.